तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भारतातील निवडणुकीच्या निधीला एलॉन मस्क यांची कात्री, एकवीस दशलक्ष डॉलरची मदत रोखली. बांगलादेश, नेपाळची रसदही थांबवली. भारतीय निवडणुकीत विदेशी हस्तक्षेप. सिंचन घोटाळ्याच्या आरोपांवर मी स्वतःहून राजीनामा दिला, अजित पवार यांचा धनंजय मुंडे यांना सूचक इशारा. धनंजय मुंडे हे स्वतःहून राजीनामा देण्याची नैतिकता का दाखवत नाही हे त्यांनाच विचारावं, यात माझा काही संबंध नाही. मुख्यमंत्री देखील सांगितलंय की जो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई होणार. लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासणार, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. धनंजय मुंडे व धसांच्या भेटीचे राजकारण दुर्दैवी, काही जणांच्या पोटात दुखत असल्याची टीका, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. सरपंच देशमुख हत्येच्या प्रकरणात आमदार सुरेश धस यांची ठाम भूमिका असून त्यात पुढाकार घेतल्याने काहींना पोटात दुखत असं वाटतंय असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. फलाट क्रमांक बाराचा सोळा केला आणि होत्याचं नव्हतं झालं. दिल्ली चेंगराचेंगरीत मृतांची संख्या अठरावर, चौकशीचे आदेश. भाजप आणि शिंदे गटात धुसफूस कायम, पालिका निवडणुकीसाठी बीजेपीचा स्वबळाचा नारा, एकनाथ शिंदेसमोर आव्हान. पाणी स्रोतांची तपासणी होणार, जीबीएसच्या पार्श्वभूमीवर शासनाचा निर्णय, निष्काळजीपणा आढळल्यास कारवाई होणार, दोन वेळा रासायनिक तपासणी. वाल्मिक कराडचा मुक्काम असणाऱ्या बीड जिल्हा कारागृहाचे होणार स्ट्रक्चरल ऑडिट, तुरुंग कमकुवत झाल्याने निर्णय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोगचे गावकरी आज महत्त्वपूर्ण बैठक घेणार. लाडकी बहीण योजनेत नवीन निकष, अजित पवार यांचे सुतोवाच, लाभ घेतलेल्यांकडून वसुली नाही. लाडकी बहीण योजना गरीब महिलांसाठीच आहे. गोड बोलून सुरेश धसांनी मराठ्यांची मुंडके उडवले, मनोज जरांगेंची संतप्त प्रतिक्रिया. आमदार संदीप क्षीरसागर अजित पवारांच्या भेटीला राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा, बीडच्या पाणी प्रश्नाबाबत भेटल्याचे स्पष्टीकरण. छावा चित्रपटाची बॉक्स ऑफिसवर डरकाळी, फक्त तीन दिवसातच शंभर कोटींचा टप्पा पार. शिवनेरीवर रंगणार शिवजन्मोत्सव, सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान भव्य सोहळा, पर्व पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी, आता प्रत्येक वर्षाला द्यावी लागणार कागदपत्रे. मोदींच्या दौऱ्यानंतरही अमेरिकेतून हद्दपार होणाऱ्या भारतीयांच्या हातापायात साखळदंड सुरूच, पंधरा दिवस आंघोळ नाही, दातही घासले नाहीत, खायला सुद्धा कमी दिलंय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.